स्थानाचं महत्व सांगत होतो की त्या ठिकाणी महर्षींनी अनेक ग्रंथ लिहिण्यापूर्वी ती जी मातेची मूर्ती आहे ती वाळूच्या माध्यमातून स्थापन केली. आणि ती जी सरस्वती मातेची मूर्ती आहे त्या ठिकाणी जर गेलं ना आपण, बघा शिर्डीला गेलं तर आपल्याला अनेक लोकांची क्यू दिसते. आपण तुळजापूरला गेलो, माहूरला गेलो तर त्या ठिकाणी अनेक माणसांची, लेडीजची आणि जोडीने येणाऱ्यांची आपल्याला एक लाईन दिसते. त्यांच्याकडे साडी असते, त्यानंतर त्यांच्याकडं मान सन्मानाचं साहित्य असतं, बरोबर की नाही, फळं असतात. तर इथं गेल्यानंतर आपल्याला काय बघायला भेटतं, इथं जी क्यू राहते ना ती मुलांची राहते. कॉलेजचे मुलं, शाळेतले मुलं, आणि देवीला अर्पण करण्यासाठी आपण साडी घेतो ना, तर त्या ठिकाणी मुलं ही पाटी पेन्सिल किंवा वही पेन घेऊन जातात आणि ते ठिकाणी ते अर्पण करतात. आणि म्हणून ते शक्तीपीठ जे आहे त्या शक्तीपीठाचा आता जर थोडंसं आपल्या माऊलींची हितगुज, आपण माऊलींची हितगुज अनेक ऐकले असतील, तर त्या हितगुजामध्ये आपल्याला हे सांगण्यात आलेलं आहे की साऊथ इंडियन मुलं जे आहे ना ती महाराष्ट्रीयन मुलांपेक्षा हुशार आहेत. साऊथ इंडियातले जास्त मुलं हुशार आहेत. आपणच बघितलं, आम्ही काही मागच्या कलेक्टरांची थोडी माहिती काढली होती. मग विमलेंद्र शरण, पी अनबलगन असे काही कलेक्टर नगर जिल्ह्यावर येऊन गेले होते. असे 5 कलेक्टर मागचे 5 वर्षाच्या पूर्वी आम्ही काढले होते. तर ते महाराष्ट्रीयन नव्हते, ते सगळे साऊथ इंडियन होते. वेगवेगळे जे साऊथ इंडियन कलेक्टर होते ते. का? कारण की साऊथ इंडियातले मुलं हे महाराष्ट्रीयन मुलांपेक्षा हुशार आहेत असतात. का? कारण की त्या ठिकाणी ती सरस्वती माता विराजमान आहे आणि त्या सरस्वती मातेच्या चरणी आपल्याला जायला संधी भेटत नव्हती. 2020च्या मे महिन्याच्या 2 मे रोजी, एक नाही 2 मेला हा कार्यक्रम ठरला होता आणि पूर्ण महाराष्ट्रभरातील सगळेच जे विद्यार्थी, पालक आणि सेवेकरी वर्ग त्या ठिकाणी जाणार होता. परंतु त्यावेळेस मातेची परवानगी नव्हती मिळालेली आपल्याला, म्हणून तो 2020चा कार्यक्रम 20 मध्ये नाही होऊ शकला कोविडमुळं, 21 मध्ये नाही झाला, 22 मध्ये नाही झाला, 23 मध्ये पण नाही झाला. आता 24 ला आई साहेबांची परवानगी मिळाली आणि 24 ला म्हणजे याच महिन्यामध्ये 16 आणि 17 तारखेला पूर्ण महाराष्ट्रभरातल्या सर्व सेवेकऱ्यांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी मातेने आपल्याला त्यांच्या चरणी बोलवलंय आशीर्वाद देण्यासाठी. का तुम्हाला पुढची पिढी घडवायची आहे आणि पुढची पिढी घडवण्यासाठी ज्ञानाची गरज आहे आणि ते ज्ञान देण्यासाठी आणि ती आशीर्वाद देण्यासाठी मी तयार आहे. तुम्ही गुरुमाऊलींचे सेवेकरी आहात आणि गुरुमाऊलींच्या सर्व सेवेकऱ्यांना, गुरुमाऊलींच्या सर्व सेवेकरी विद्यार्थ्यांना आशीर्वाद देण्यासाठी मी तयार आहे. आणि म्हणून आई साहेबांनी आपल्याला त्यांच्या चरणी 16 आणि 17 तारखेला बोलवलेलं आहे. आणि त्या ठिकाणचं महत्व सांगतो थोडंसं. हे वासर ब्रह्मेश्वर आहे, ते ब्रह्मदेवाचंच ते स्थान आहे आणि असे काही दुर्मिळ ठिकाणं आहेत. जसं पुष्करला ब्रह्मदेवांचं मंदिर आहे, त्यानंतर जे दुर्मिळ जे आहे त्यापैकी सरस्वती मातेचं एकमेव मंदिर हे बासरला आहे, जगात कुठंच नाही, एकाच ठिकाणी. मग काय ऊर्जा असेल त्या ठिकाणी, प्रचंड गर्दी असते त्या ठिकाणी. आम्ही दोनदा तीनदा आमची माऊलीच्या कृपेने संधी मिळाली ते जाण्यासाठी. आणि त्या ठिकाणी आई साहेबांचं दर्शनाला गेल्यानंतर एक खूप वेगळी एनर्जी आपल्यामध्ये संचारित होत असते, कारण की एकमेव ठिकाण आहे आणि तिथनं आई साहेबांचा आशीर्वाद. त्या ठिकाणी गेल्यानंतर साऊथ इंडियन मुलं काय करतात, तर त्या मुलांचं अक्षर अभ्यास करून घेतला जातो. मुलगा शाळेत जाण्यापूर्वी तिथं नेलं जातं मुलाला, तिथं त्याची पूजा होते आणि त्याच्या जिभेवर आई किंवा वडिलांच्या हातून ऐन काढला जातो आई साहेबांच्या साक्षीने, आणि त्या ठिकाणी त्या मुलाला अक्षर अभ्यास केला जातो. मग त्यांच्याकडं त्यांच्या लँग्वेजमध्ये, तेलंगणाच्या लँग्वेजमध्ये एक बुक असतं आणि पेनाने किंवा पेन्सिल, पाटी पेन्सिलवर हाताने गिरवलं जातं. आणि ते गिरवताना पहिलं सरस्वती यंत्र गिरवलं जातं. म्हणजे मुलांनी पहिलं काय गिरवायचं तर सरस्वती यंत्र, आणि तिथून त्याचा विद्या आरंभ झाला होतो. विद्या आरंभ झाल्यानंतर मग ते LKG जाईल, UKG जाईल किंवा पहिलीला जाईल. प्रत्येक वर्षी ते येणार. LKG झाली, आले, विद्यारंभ किंवा सरस्वती पूजन केलं, पहिली, पहिली नंतर परत सरस्वती पूजन दुसरी, दुसरी नंतर परत, असं कुठपर्यंत तो IAS होईल, कलेक्टर होईल किंवा मोठ्या पदावर पोहोचेल. दरवर्षी ते कलेक्टर जरी असले ना तर दरवर्षी ते आई साहेबांचा मान सन्मान करायचं कधीच विसरते नाही, कधीच विसरते नाही. लहानपणी पाटी पेन्सिलनी करायचे, आज नंतर मोठे मोठे झाल्यानंतर वही आणि पेनाने करतात. आणि त्या आई साहेबांना प्रत्येक वर्षी प्रत्येक मुलगा हा, कारण की त्याच्या जीवनात तेवढं भेटतं ना त्याला, आणि म्हणून जातोच. आणि ते आपल्याला आता एक संधी भेटली महाराष्ट्रीय मुलांसाठी. न जाणो गुरुमाऊलींनी आई साहेबांना साकडं घातलं होतं, म्हणजे स्वामींनी साकडं घातलं होतं की महाराष्ट्रीयन सेवेकरी खूप आहेत, त्यांच्यासाठी तुमचा आशीर्वाद मिळावा, आणि म्हणून आपल्याला तो आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वांना जायचं आहे. आता दुसरं महत्व मी त्या मातेचं सांगतो. ते त्या ठिकाणी गुरुचरित्र आपण सगळे वाचतो, आपण वाचलंय ना विद्यार्थ्यांनी गुरुचरित्र. तर 13व्या अध्यायामध्ये आपण काय बघितलंय, गुरुचरित्राच्या 13व्या अध्यायामध्ये एका व्यक्तीचं पोट खूप दुखत असायचं, त्यांनी जेवण केलं की त्याच्या पोटाचे विकार त्याला जागृत व्हायचे, बरोबर की नाही? आणि ते पोटाचे विकार त्याला जगू द्यायचे नाही. आणि बा मृत्यूच्या स्थितीपर्यंत गेला तो आता आत्महत्या करायलाच गेला, कारण एक दिवस त्यांनी मिष्टान्न भोजन केलं आणि त्याचं पोट एवढं दुखायला लागलं की तो डायरेक्ट आत्महत्या करायला सुरुवात म्हणजे गेला. परंतु त्या ठिकाणी नरसिंह सरस्वती अवतारामध्ये दत्त महाराजांनी त्याला सांगितलं, तू का हे करतोय? मग ते म्हणे असं असं आहे, मला जगायचं नाही कारण की माझ्या पोटाचा खूप त्रास होतोय. तर महाराजांनी त्याला आशीर्वाद दिला आणि त्याला काही सेवा दिल्या आणि त्याच्यातनं त्याचा पोटाचं विकार बरा झाल्याचं ठिकाण हे बासरमध्ये आहे. त्याचा विकार बरा झाला तो 13व्या अध्यायामध्ये. म्हणून आपण कोविडमध्ये 13व्या अध्याय वाचायचो. का वाचायचो? कोविडचा परिणाम होऊन नाही आपले आरोग्य चांगलं राहतं. आरोग्य चांगलं राहायचं असेल तर 13वा अध्याय वाचायचं, आणि कायमस्वरूपी जर चांगलं ठेवायचं असेल तर बासरला येऊन त्या ठिकाणावर जायचं, तिथे महाराजांचं दर्शन घ्यायचंय. म्हणजे तो दुसरा अवतार होता नरसिंह सरस्वती महाराजांना, तिसरा अवतार स्वामी आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे स्वामीच त्या अवतारामध्ये तिथं कार्य करत होते. आणि 14वा अध्याय तिथं घडलाय. एकूण 14वा अध्यायामध्ये काय झालंय, एक ब्राह्मण असतो आणि त्या ब्राह्मणाला एक यवन मारणार असतो आणि प्रत्येक वर्षी एका यवनाला तो ब्राह्मण एक यवन, तो यवन राजा तो प्रत्येक वर्षी एका व्यक्तीला मारायचा. कारण की ती सत्ता सुद्धा त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ होता आणि त्या काळामध्ये औरंगजेब हा मोठा बादशाह होता आणि हा एक सेनापती होता. जो यवन होता ना तो सेनापती होता. तिथे गेल्यावरती ऐकलेली कथा आहे, गुरुचरित्र एवढी डिटेल दिलेली नाही त्यांनी. आणि सेनापतीचा जो अकाउंटंट होता तो हा विप्र ब्राह्मण होता. मग अकाउंटंटचा असं असायचं की अकाउंटंटनी सगळा कर गोळा करायचा, कर गोळा केल्याचा हिशोब ठेवायचा आणि तो हिशोब कोणाला द्यायचा राहायचा, बादशाला द्यायचा राहायचा. पण सेनापतीमध्ये ठेवणार ना काहीतरी, बादशाला देताना सांगताना एवढा एवढाच हिशोब झाला, खोटा हिशोब बादशापर्यंत पोहोचवायचा आणि मॅक्झिमम आपल्याकडे ठेवायचं. मग वर्षाच्या काठी हिशोब गेला की त्याला मारून टाकायचं. प्रत्येक अकाउंटंट वर्षाच्या काठी मारला जायचा आणि त्या अकाउंटंटला माहिती राहायचं आता आपला मृत्यू अटळ आहे. असे अनेक वर्ष जेवढे अकाउंटंट येऊन गेले त्यांना मारण्यात आलं. परंतु ज्यावेळेस हे विप्र ब्राह्मण जे अकाउंटंट होते त्यांची वेळ आली की गुरुचरित्रात आपण वाचतो, त्यावेळेस दत्त महाराज ऑलरेडी तिथं आलेले होते ना, 13व्या अध्यायातच आलेले होते आणि हा अध्याय 14वा आहे, 13व्या तिथं. आणि दत्त महाराजांना त्यांना वाचवायचं होतं कारण की ते भक्त होते ना त्यांचे. आणि महाराज आल्यानंतर महाराजांच्या चरणी डोकं टेकवलं, महाराज माझा शेवटचा दिवस, तुमचं दर्शन झालं, आज मी मरणार आहे कारण की मला तो येऊन मारणारच आहे, मी जरी गेलो नाही तर मला इथे येऊन करेल किंवा मी जगात कुठे असलो तरी मला मारणार. दत्त महाराज म्हणे तू जा म्हणे, तुझं मरण नाहीये म्हणे लिहिलेलं. तो म्हणे नाही होणारच आहे. ते म्हणे ठीक आहे. दर्शन घेतलं दत्त महाराजांचं, जोपर्यंत तू रिटर्न येत नाही ना तोपर्यंत याच जागेवर मी उभा राहील असं दत्त महाराजांनी सांगितलं. आणि मग त्यांनी महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्या यवनाच्या तिथं पोहोचला. त्यांनी तलवार तयारच ठेवली होती, ती तलवार उगारली मारणार तर त्याला हार्ट अटॅक आला. आजच्या काळामध्ये त्याची छाती दुखायला लागली, तो कोसळून पडला खाली. तो यवन पडल्यानंतर त्याचे डोळे बंद झाले, बेशुद्ध झाला. आणि बेशुद्ध अवस्थेमध्ये त्यांनी बघितलं की एक व्यक्ती त्रिशूळाने त्याच्या अंगावर त्रिशूळ मारून त्याच्या अंगाचा छेद करू राहिला. एवढे घाबरले ते, तो यवन इतका घाबरला, उठला आणि पहिले त्या ब्राह्मणाचे पाय पकडले आणि त्या ब्राह्मण माफी मागितली, तू कोणतरी देवाचा भक्त आहे आणि तुला मी सोडून दिलं, तू जा म्हणे, नाही तर माझाच मृत्यू होईल म्हणे. आणि रिटर्न आली येईपर्यंत दत्त महाराज तसेच्या तसे उभे होते. तिथे आल्यानंतर तो रडत रडत दत्त महाराजांचं परत दर्शन घेतलं आणि महाराज लगेच तिथनं निघून गेले. ती जी मूर्ती उभी असलेली ती आज तिथं स्थापन झालेली आहे. म्हणून संकट निवारण करणारं ही स्थान या बासरमध्ये आहे आणि ते आहे ते दत्त महाराजांचं तिथलं. म्हणून ते दोन अध्याय कुठे झाले तर ते बासरला झालेले या शक्तिपीठाच्या भूमीमध्ये. आणि मग आपलं पूजन कसं असणार आहे, 16 तारखेला, 17 तारखेला असणार आहे. आपल्याला 17 दिली ना नगरसाठी, नगरसाठी सर 17 तारीख आहे. 17 तारखेला 9 ते 12 पहिली सेट, पहिले पूजन, दुसरं पूजन 12 ते 3 आणि तिसरं पूजन जे राहील 3 ते पुढं 2 तास राहील, 2-3 तास राहील. मग या पूजनामध्ये आपल्याला नवीन सेट घ्यायचा आहे सरस्वती पूजनाचा, कारण की याला प्रवेश नाहीये काही. प्रवेश म्हणजे तुम्ही घेतलेला जो सरस्वती संचय हाच प्रवेश. परंतु आपण प्रचार प्रसार करताना सर्वांना सांगायचंय की आता त्या ठिकाणी मुलांबरोबर आई वडील असतात, आपल्या सर्वांना सरस्वती, मुलं विद्यारंभ करणार, आई वडील सरस्वती पूजन करणार, आई वडिलांसाठी मोठ्या माणसांसाठी सरस्वती पूजन आहे. मग आपण जर आई, आई वडील आणि मुलगा असे तिघं असतील तर आपल्याला जो 600 रुपयेपर्यंत म्हणजे 200 रुपयाचा तो सरस्वती संचय आहे, मग तेवढेच आपल्याला खर्च येईल तो सरस्वती संचय. आणि तो आपल्याला बरोबर घरी घेऊन जायचा आहे. प्रत्येकाला जे जॉब करताय त्यांनी जॉब करण्याच्या जागेवर ते सरस्वती यंत्र लावायचंय, विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या ठिकाणी लावायचंय, आणि माता जर गृहिणी असेल तिने आपल्या किचनच्या ओट्यावर लावायचं, कारण की किचन जिथं असते किचनच्या साईडला भिंतीवर लावायचंय, ज्या यंत्रामुळं ती बौद्धिक क्षमता आपली वाढेल आणि मनाचे विचार चांगले राहतील. आणि म्हणून त्यासाठी प्रत्येकाला तो संच त्या ठिकाणी नवीन संच घेणं गरजेचं राहील, कारण की आई साहेबांच्या चरणी गेल्यानंतर आपण तो संच घेऊन आई साहेबांना दर्शन करणार आहोत आणि त्या ठिकाणी तो ठेवून आपण घेणार आहोत, कारण की आई साहेबांच्या समोर आपण दर्शनाला जाणारच आहोत की आपल्या या जन्मामध्ये आपण कधी न घेतलेलं दर्शन आपण तिथे घेणार आहोत. आपण अनेक देवतांचे दर्शन घेतो, परंतु आपण कधीच सरस्वती मातेच्या शक्तीपीठावर सरस्वती मातेचं दर्शन घ्यायला कधी गेलो नाही. म्हणजे मी तरी छोटंसं सांगतो, मी गेलो होतो काही घ्यावं तर मी ललित सहस्रनाम नेलं, आई साहेबांचे स्पर्श करून आणलं, बरोबर ठेवतो आणि वाचतो पण, आणि मुलांना पण हळूहळू वाचायला लावणार आहे, कारण की सरळ ललित सहस्रनाम हे बुद्धीचं आहे आणि हेच ते महत्वाचं. मग हे कृपया तुम्ही ललित सहस्रनाम पण त्या आपल्या सेटमध्ये ठेवावं, स्वतः घेऊन त्याची काही खूप किंमत नाहीये. सर पण आहेत, आपल्याला पाहिजे असेल तर उपलब्ध पण होतील. तर म्हटलं आपण काहीतरी आई साहेबांकडून घेऊन नाही तर हे एक पेन आहे माझा, मी हे दोन गोष्टी तिला लावून टच करून आई साहेबांच्या आशीर्वादाने बरोबर ठेवतो, कारण की ते आपली मनाची भावना आणि एक शेवट एकमेव शक्तीपीठ आहे जगामधलं, शेवट ऊर्जा तर आहेच ना तिथं. मग हे सेवासाठी मुलाच्या डोक्यावर घेण्यासाठी, आपल्याला वाचण्यासाठी, कारण की आपला समाज जर घडवायचा आहे तर आपण तेवढे बुद्धिमान किंवा आपल्याला आशीर्वाद नको का? मग हे पूजा झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी पूजा आवरल्यानंतर आपण आई साहेबांना दर्शन घ्यायचं, महाप्रसाद असणार आहे तिथं. त्यानंतर दत्त महाराजांच्या भूमीचं तिथं जवळच आहे सर्वच्या सर्व, लय अंतरावर नाही, एकदम जवळजवळ. मग जाताना आपल्याला जे नियोजन आहे तर जे काही अडचणी येतील तर तुम्ही नक्की विचारून घ्या. परंतु